मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा, आज वावरात आलो होतो. कापूस वेचणं चालू इकडं बर्डावर आलो होतो. आमच्या अशोक भाऊचं वावर आहे, आलतो. अशोक भाऊ बी कापूस वेचायला लागलाय. हे असा फुटलाय बघा शेतकरी मित्रांनो कापूस. हे पहा, हे पहा पांढरं शुभ्र कापूस. आता सध्या चालू आहे कापूस वेचणं. पंधरा एक दिवसापासून चालू आहे ना कापूस वेचायचं. बर बर. हे पहा, असं फुटलेला आहे कापूस. किती झाला कापूस वेचून?
झालाय दोन क्विंटल.
फक्त यावेळेस उत्पन्न घटलंय.
हो.
पाऊस, अति पाऊस झाला, अतिवृष्टीमुळं लय लय नुकसान झालं शेतकऱ्यांचं.
नुकसान झालं ना सगळ्या. खरा दोड्या सरड्या हे झालं.
दोड्या सडल्या जास्त पावसामुळं, उत्पन्न अर्ध्याच्या खाली आले. आणि त्याच्यात भाव पण नाही आहे कापसाला. काय भाव चालू आहे सध्या कापसाला?
आता काय चालू आहे काय नाही, अजून बघितलंच नाही,
काय विकलं नाही अजून काही?
ऐकलंच नाही.
बर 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 बर. तर हे पहा, अतिवृष्टीमुळं पिकं जिथं दहा क्विंटल होतं तिथं पाचच क्विंटल कापूस होऊ राहिला. दोड्या सगळ्या जळून गेल्यात. अशोक, हे असं चालू आहे कापूस वेचणं सध्या. आता उघडलाय पाऊस, झाले आठ आठ एक दहा दिवस झाले पाऊस उघडलाय, चालू आहे कापूस वेचणं. हे तुरीचे झाड आहेत, त्याला अजून शेंगा नाही आल्या, पुढच्या महिन्यात येतील.
पण नाही आले अजून.
हे सगळं फुलं फुलोरा आलं आता शिक. हे पा, पिवळा धमक फुलोर आहे. आता हे शेंगा पुढच्या महिन्यात येतील आहे ना. हे बा, आमचा अशोक भाऊ तिकडं कापूस वेचतोय. काय करणार आता मजूर बी. काय म्हणलं?
असं बाला काय केलं बरोबर असतात.
काय
असं बाला कापूस काय पुराणा नाही.
हाव ना, आता काय पुरण हे खर्च निघत नाही आता हे शेतकऱ्यांचा. अतिवृष्टीमुळं पिकांचं फार नुकसान झालंय. मग काय त्याच्यामुळं आता हे घरच्या घरी चालू वेचणं, मजूर बी लावता येत नाही. मजुरांना पैसे कुठून द्यायचे? उत्पन्न तर व्हायला पाहिजे तेवढं. अशोक भाऊ, अरे या इकडे ये व्हिडिओमध्ये एखाद्या एका. हे आमचा अशोक भाऊ पहा तिकडं कापूस वेचतोय.
हे पहा, दिसतंय का? काय करणार आता, घरच्या घरीच वेचून काढावं लागेल, कारण आता मजुरी मिळत नाही. मजूर मिळाले तरी त्यांना पैसे द्यायला पैसे कुठे आहेत आता सध्या? कामधंदे नाही, काय नाही, चालू आहे घरच्या घरी वेचणं. काय सांगाल अशोक, काय सांगशील हे? किती
काय बोलू मला नाही तुम्हाला काढतो त्यामुळे तुम्ही काढत नाही.
बरं, किती किती झाला कापूस आता पण वेचून?
तीस पस्तीस किलो झाला.
बत्तीस किलो एवढ्या दिवसापासून?
झाला चार पाच क्विंटल मग.
चार पाच क्विंटल झाला म्हणते. पण ह्यावेळेस उत्पन्न घटलं ना, अतिवृष्टीमुळे अर्ध्यावर आलं उत्पन्न.
कमी झालं. अर्ध्यातून बी अर्ध.
अर्ध्यातून बी एकदम समजा चत चौथा भाग उत्पन्न व्हायला लागलं.
हम्म.
काय करायचं शेतकऱ्यांनी? जो केलेला जो खर्च आहे तो पण निघत नाही.
नाही.
तर मायबाप सरकारने दखल घ्यावी शेतकऱ्यांची. दिवाळीच्या आधी अनुदान देणार होते, ते अजून दिलं नाही. सरकारने मदत करावी शेतकऱ्यांना. काय आली काय श- सरकारची मदत आली काही नाही का?
नाही.
सरकार म्हणले होतं दिवाळीच्या आधी देऊ अनुदान, तर अजून काय दिलं नाही सरकार, मायबाप सरकारने. हे शेतकऱ्यांचं दुःख जाणावं सरकारने आणि शेतकऱ्याला काही मदत करावी. मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे, शेतकऱ्यांना काही मदत करावी. दिवाळीच्या आधी करणार होते सरकार मदत, अजून एक पैसाही नाही आला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.